आईने आता झाडांची देखभाल तर सांगितली कशी देखभाल करते ती, आणि काही नर्सरीमध्ये खतं मिळतात तर ती आणत असते, एक एक चमचा मातीमध्ये घालायचा.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बापाच्या चरणी प्रार्थना. गुरुपौर्णिमेच्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. मी माहेरी गेली होती ना, तिथे गेल्यानंतर आईशी भरपूर गप्पा झाल्या.
मी आली आता आईकडे आणि खूप दिवसांपासून मला खूप ताईंनी कमेंट केलं आहे की आईच्या गार्डन विषयी माहिती सांगा, झाडांविषयी माहिती सांगा, कोणती झाडं शुभ, कोणती चांगली असतात आपल्या घरासमोर लावलेली, तर त्याविषयी थोडंफार आता मी आईला विचारणार आहे. तर तुम्हाला सर्व काही ऐकायला भेटेल, तर नक्की व्हिडिओ स्किप न करता बघा. आज आहे गुरुपौर्णिमा, त्यामुळे मी इकडे आली होती. आणि चला आता व्हिडिओला सुरुवात करू. सर्वात आधी इथे रुई लावलेली आहे, पांढरी रुई. एका ताईंनी प्रश्न केला होता खूप दिवसांपूर्वी, पांढरी रुई लावल्याचे काय फायदे, तर आई सांगेल, माझ्यापेक्षा आईला जास्त माहिती ना म्हणून. हे दोन कार्टून बघा इथे कसे बसले, त्यांना पण ऐकायचं आहे. आता सर्वात आधी आपण आहे ना पांढरी रुई ही इथे लावलेली, हीच ना ग?
हो.
तर पांढरी रुई का लावतात घरासमोर, आई सांगेल तुम्हाला, सांग आता.
पांढरी रुई आहे ना आपल्या घरापाशी असली का आपल्या घराला नजर लागत नाही, काही बाधा होत नाही आणि लक्ष्मी प्राप्ती राहते. ती जसजशी जुनी होत चालते ना तस तसं तिच्यात गणपतीचा अंश उतरत चालवतो, तिच्यात गणपतीचं प्रतिबिंब तयार होत चालत. मग आपण कधी पण शनिवारी, आमुषा, पौर्णिमा, गुरुवार अशा दिवशी मग रोज दिवा रोईला दिवा लावायचा, पूजा करायची म्हणून.
म्हणजे लक्ष्मी कायम घरात टिकून राहते ना.
हा हा तसंच माझं पारिजातकाचं झाड पण आहे.
हम्म. हे पारिजातकाचं, पारिजातक.
हा, ते महादेवाला खूप प्रिय राहतं.
हम्म.
सकाळी सकाळी असा सडा पडतो, मग आपल्या अंगणात फुलांचा सडा पडला का आपल्या घरात सगळं बुवा ऊर्जा चांगली भेटती. आणि सक सकाळी ते झाड पाहिल्यानंतर आपल्यात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होती. दिवस एकदम आनंदाचा जातो, कारण ते फुलं महादेवाला खूप प्रिय असतात म्हणून ते लावलं. त्याच्यानंतर मी इथं हे तुळशीचं लावलंय. एक तुळस लावू नये, लावल्या तर तीन किंवा एकच रोप लावा म्हणून मग मी ह्या तीन लावले. यांची पण हो, एक नाही लावू, दोन नाही लावू, तीन लावायच्या किंवा पाच लावायच्या, नाही तर सात लावायच्या.
तीन लावलेला चालत्या. हम्म. हम्म.
मग मी आता सध्या तीनच लावलेले आहे.
हम्म. आता हे तुझी सर्व झाड आहे,
ही मधुमालती आहे.
ही मधुमालती, याला फुलं येतात का?
हा, याला खूप छान गुच्छ येते. मी कालच तोडले. याला नर्सरीतून आणून लावलं मी. पण ते लावल्यानंतर आपण वर्षातून परत त्याची ती माती बदलायची, हळूच ते मूळ काढायचं आणि त्याला चार दिवसातून दोन दिवसातून पाणी टाकायचं.
हम्म.
कधी कधी चहाची पावडर वाळवायची, ती एक एक चमचा टाकायच्या. कधी कधी हळद टाकायची, मग तिला हिरवागारपणा येतो, फुलाचे झुपके येतात.
मातीत का?
हा, आणि व आपल्याला काडी कचरं थोडं पिवळं पान जरी दिसलं तर ते खुडायचं.
हम्म.
प्रत्येक कोळंब्याची देखभाल करायची. कुठं काडी कचरा काढायचा, गवत आलं ते उपटून घ्यायचं. कुठं पानं असे जास्त सडलेले पिवळे झालेले ते तोडायचे, म्हणजे एका पानाने दुसरं पण पान पिवळं पडत नाही.
हम्म.
अशी रोज मी दोन दोन तीन तीन झाडाची रोज देखभाल करते आपल्या लहान बाळासारखी. तेव्हा मग ते टवटवीत छान निरोगी राहतात.
खत वगैरे घालते का बा झाडांना तू?
हो,
काय खत घालते?
त्याला मी खत नर्सरीत मिळते, ते पुढे आणते. मग त्यांना महिन्यातून पंधरा दिवसातून एक एक झाडाला एक एक चमचा घालायचं ते नर्सरीचं खत.
काय नाव आहे त्याचं खतचं?
खताचं नाव काय ते बोरामीठ म्हणते, आणि बरेचसे नाव आहे त्याला, पण मला एवढे नाव नाही सांगता येत, पण मी तिथं जाऊन विचारून विचारून आणते.
हा का? दाखवायला आहे का? हा का? अंशू पाय नको करू.
दाखवायला आता संपले मी ते पिशव्या फोडून आणि बरणीत वतून ठेवते ना, त्याच्यामुळे त्याचा लेबल नाही सांगता यायचा आता मला.
हम्म. हम्म.
पण मग या झाडांना पाणी जास्त लागत नाही, या झाडांना पाणी जास्त लागत नाही, बाकीच्या झाडांना पाणी लागतं. असं प्रत्येकाची माहिती करावं लागते. का या झाडाला लय पाणी लागत नाही, त्या झाडाला लय पाणी लागत नाही, मग त्यांना थोड्या प्रमाणात पाणी घालायचं. आणि मोगरा जास्वंदी हे भरपूर उन्हातच लागत या, यांना भरपूर पाणी पण लागत.
हम्म.
अशी यांची देखभाल मी माझ्या टायमातून टाइम काढून करते.
आणि तू दर महिन्यातून माती अशी मोकळी करते का प्रत्येक झाडाची? कुंड
त्यातून एक दिवस आपण समजा पाणी घालतो, पाणी घालून घालून जर असं मग कोळंब्याला चोपड्यापणा आला ना, तर मग काय करायचं, छोटी खुरपी राहते, खुरपा असतं, मी नर्सरीतून आणलेलं आहे.
हम्म, खुरपणी
मग हा मग त्याने असं थोडं थोडं भुसभुशीत करून द्यायचं, मग त्याच्यातून झाडाला ऑक्सिजन मिळतो.
म्हणजे ऑक्सिजन मिळतो,
ऑक्सिजन मिळलं नंतर दोन दिवस ते असं बिना पाणी घातल्याचं ठेवायचं. मग तिसऱ्या दिवशी त्याला पाणी घातलं का ते दोन दिवसात एकदम भारी फुलत आणि हिरवगार दिसत.
टवटवीत होतं. हम्म.
म्हणजे त्याला ऑक्सिजन मिळण्याकरता ते जे असे मातीमध्ये चोपड्यापणा आला का त्याला भुसभुशीत केलं का मग ऑक्सिजन जास्त मिळतो.
हम्म.
अशा प्रकारे त्याची थोडी थोडी देखभाल पण मी करत असते.
मग आईने आता झाडांची देखभाल तर सांगितली कशी देखभाल करते ती. आणि काही नर्सरीमध्ये खतं मिळतात तर ती आणत असते, एक एक चमचा मातीमध्ये घालायचा. पण आता इथे बऱ्याच प्रकारची झाडं आहे, पण यातून कोणती झाडं शुभ आहेत ते सांग आता आईला विचारू आपण. तर कोणती कोणती झाडं शुभ आहे?
आता याच्यातून ही सफेद जास्वंदी हा हा तर मला आहे ना अशी थोडीफार अडचण यायची, थोडंफार काही ना काही घरामध्ये अशा अडचणी यायच्या.
ही का? ही सफेद जास्वंदी.
मग मला दत्त महाराजांच्या मंदिरात सांगितलं होतं, तुम्ही सफेद जास्वंदी आणि सफेद गुंजा आणि आवळ्याचं झाड लावून त्याची पूजा करा, तुमच्या कुंडलिकेत बा काही ग्रह थोडे त्रासदायक असले तर मग आपण या सफेद जास्वंदीची आणि आवळ्याच्या झाडाची पूजा जर केली तर ब त्या ग्रहांचा दोष आपल्याला कमी लागतो.
हम्म.
म्हणून मग मी ही सफेद जास्वंदी लावली. आवळ्याचं पण लावलं होतं, पण ते ना वाळून गेलं, त्याला कीड लागली, ते वाळून गेलं. आता मी परत आणणार आहे, पण मला भेटलंच नाही, नाही तर मी दोनदा जाऊन आले. मग त्याच्यानंतर मी हे हे आणलं निशिगंधा.
निशिगंधा. ही निशिगंधा.
देवीला गजरा करून ब घटा आपण घट मांडेल राहतो, कलश मांडेल राहतो, मग याचा तो गजरा करायचा, देवीला घालायचा.
हम्म. हम्म.
छान आहे कढीपत्ता
हा कढीपत्ता पण छान आहे. आपल्याला साडेसातीची अडचण असली तर कढीपत्ता म्हणजे एक शनीचा अंश असतो, शनिदेवाचा, राहूचा. मग ते आपण ब कढीपत्त्याला पाणी घालतो म्हणजे त्या ग्रहांची पूजा केली जाते, मग आपला तो प्रभाव थोडा कुंडलिकेत कमी होतो. असे बरेचसे झाडं झाडं म्हणजे सगळे दैवतच राहतात. प्रत्येक झाडात आता हे गोकर्ण आहे, हे विष्णूला खूप प्रिय असतं.
हे ना. हम्म.
हम्म.
आणि हे कोणतं आहे?
हे हे फुलाचं एक शोच गणेश फुल म्हणते याला.
हां, गणेश फुल.
हा, तर त्याचं खूप मोठं झुंबर येतं.
आणि हे काय पानाचं?
याला पण एक फुल येतं लाल,
हां,
याला पण फुल येतं. याचा कंद असतो छोटासा.
आणि हे
आणि हे सदा फुली.
सदाफुली.
हा, याला केव्हा पण फुलंच येत राहते, पण आता जास्त पाऊस पडला ना, मग पावसाने जास्त पाणी त्याला झाल्यामुळे हे पानं आहे ना त्याचे पिवळे झाले थोडे थोडे.
हां, जास्त पावसात असल्यामुळं
हा, जास्त वरून पानावर पाऊस पडला का मग झाडांची पत्त्या पिवळे होतात. मग आता ते सगळे गळून जाणार आहे, परत त्याला नवीन पालवी फुटल, पण ऊन लागतं त्याला थोडं.
हे. हम्म. काही हे शोचे झाड आहे ना.
हे शोचं झाड आहे.
हम्म.
ही माझी तुळस आहे, खूप छोटी लावली, एवढी मोठी झालेली.
हम्म. आणि हा तुळशीचा कलर आहे ना, आईने केलेला आहे.
हा, मीच दिलेलं आहे माझ्या माझ्या मताने.
हम्म. म्हणजे तुळशीच्या कलर पासून तर इथे सर्व ज्या काही कुंड्या तुम्हाला दिसताय ना, तर हे बघा, हे मडकं फुटलं होतं, अर्चनाने याच्यावरती मस्त अशी डिझाईन काढलेली आहे, वारली पेंटिंग काढली तिने.
हा,
तर अशा बऱ्याच कुंड्या आहेत, त्यांना सर्वांना तिने असा कलर केलेला आहे. वरचं फुल कुठे गेलं?
आहे आहे आहे
हा, उलटी झाली ना. हे बघा, असं केलेलं आहे तिने. इकडून पण काहीतरी आहे.
आहे त्याला असं हे काय, याला पण वेलीचं झाड असलं का वेलाची डिझाईन काढायची.
वेलीच्या झाडाला वेलाची डिझाईन असे कलरिंग केलेले आहे.
हा. हम्म, हे काय पानात तुळशीच्या पानाचं असलं का तुळशीच्या पानासारखं काढायचं.
हम्म.
आणि शोचे असले का मग हे असं शोच काढायचे. हे बाई, हे.
हा, हे असे कलर, आता हे ऑइल पेंट कलर दिलेले त्यांनी सगळे.
हम्म. हम्म. तो ये ये. छोटे छोटे हो.
दिवाळीच्या टायमिंगला केलं हे सर्व गार्डन, त्यावेळेसच कुंड्यांना सगळं ऑइल पेंट कलर आणले होते त्यांनी.
हो.
तर शिव सुद्धा कलरिंग करायचा कुंड्यांना अर्चनाने, आईने.
हो, आम्ही मला खूप छंद आहे झाडांचा.
हम्म.
आणि रोप आणून नर्सरीतून लावायचं किंवा मग झाडाची फांदी काढून त्याचं रोप तयार करायचं, ते लहानचं मोठं करायचं, त्याची भरपूर काळजी करायची. मग ते थोडं मोठं झालं का मग आपल्याकडं डबल असलं तर कोणाला तरी देऊन टाकायचं लावायला.
हम्म.
चांगलं असतं आपल्याकडून वृक्ष दुसऱ्याला दिलेले पण पुण्याचं काम असतं. असे मी बरेचसे कलम तयार करून पण दुसऱ्याला दिले.
हम्म. मिरच्या लावल्या याला ना.
हा, ही बेगडी मिरची ही आपल्याकडं होत नाही, पण मी आणली होती मसाल्याला.
हा.
मग ते बेगडी मिरचीचं बी टाकलं तर खूप छान मोठे मोठे झाडं आले. पण त्याला मला काही अजून फुल दिसेना.
हम्म. हा बेल थोडा सुकलाय.
तो मी ना कट केला होता, खूप पिवळा झाला होता म्हणून याचे पानं खुडून घेतले, पिवळे पिवळे खराब खराब पानं काढून टाकले.
हम्म. आता पाल पावसाळ्यामध्ये नवीन बेल येईल.
हा गावठी बेल आहे.
हा गावठी आहे.
हा गावठी बेल आहे, हा आपला चोपडा बेल आहे.
चोपडा बेलमध्ये पण दोन प्रकार असतात.
मग या याची पूजा कर केली जाते.
हम्म
सोमवारी आपण याला दिवा लावायचा, पूजा करायचा, मग महादेवाची पूजा केल्यासारखं होती.
ये बूट ऑर्डर केले.
हम्म शमीचं त्या दिवशी नाही का आपण माहिती सांगितली, तर हे शमीचं झाड आहे इकडे.
आणि ते शम्मीच. हा हा.
आणि हे बघा, या छोट्या छोट्या कुंड्यांना असे कलर केलेले आहे अर्चनाने.
या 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 पालट्या लावलेल्या आहे सगळ्या अशा छोट्या छोट्या काड्या
शिवने पण का रे शिव, तू पण दिला ना रंग, कलम बनवले.
टाकू मला पप्पाने बूट घेतले ऑनलाईन.
करून लावलेल्या आहे.
बरं बरं, बूट घेतले. हां, आणि हे शमीचं झाड,
ते ब्रह्मकमळ लावलेलं होतं, एकच पान लावले होतं तुला, त्याचं एवढं झालंय.
हे एकच पान एवढं झालं का? आणि हे पण कसलं आहे?
याची याच आहे रातराणीचं.
रातराणी. आणि हा बटर गुलाब तर माहितीच आहे.
ये इकडं, ये बाई इकडं. इथं घेतलं होतं का?
हा, हे जास्वंदीचं माहिती आहे ना सर्वांना.
हम्म हम्म.
सर्व काय गार्डनची आज माहिती तुम्हाला पूर्णपणे मिळाली आहे. खूप छान फुलं येतात याला पण. हे तर पूर्ण भरगच्च झालेलं आहे बघा, एकदम भरून गेलंय.
ते वरचे पण फुलं पाहिजे
हा ना, वरती आज जास्वंदीला भरपूर फुलं आहे. सकाळी मला आणले ना गणपती बाप्पांना हो वडिलांनी.
तरी तोडलेली नाही, मला उभं राहता येईना, चांगलं गेलं.
चला आता मी जाते घरी. खूप दिवसांपासून तुम्हाला सर्वांना गार्डनची माहिती पाहिजे होती, म्हणून म्हटलं चला आली तर सर्व काही आईला विचारलं आणि तुम्हालाही समजलं की झाडांची काळजी कशी घ्यायची, कोणती कोणती झाडं शुभ असतात घरासमोर लावायला, सगळं काय असं तुम्हाला मी व्हिडिओमधून सांगितलं. अजून काही तुमचे प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये सांगत जा, सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मी आईकडून देत जाईल. चला, हे निशिगंधाचं छान आहे ना, उमललेले नाही अजून फुलं. कोरफड पण लावलेली आहे नी. हे झेड प्लांट, तर हे लावल्यामुळे लक्ष्मी प्राप्ती होते. म्हणजे घरात जर अडचण असली, पैशाची चणचण भासत असली तर हे लावायचं. उत्तर दिशेला किंवा पूर्वेला घरासमोर लावायचं. हे पण कुबेरक्षी आहे, करसुला म्हणतात याला. हे पण लक्ष्मी प्राप्तीसाठी लावतात. आणि हे शोचं आहे, बाकी हे शोचे झाड आहे.
काही छोटे छोटे प्लांट आपण घरामध्ये ठेवतो जे शुभ असतात, जसं मनी प्लांट, बांबू ट्री ज्याला आपण लकी ट्री म्हणतो, त्याचबरोबर नागफणीचं इथे मी ठेवलेलं आहे. आणि हे शोचंच आहे लांब पानांचं, पण घरामध्ये जर अशी सजीव झाडं ठेवली ना तर घरातलं वातावरण खूप छान प्रसन्न वाटतं आणि हिरवळी मला खूप आवडते. आज तुम्हाला बरीच माहिती झाडांची मिळाली. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत भेटू सर्वांना, बाय बाय.